आज वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवार, माघ मास शुक्ल पक्ष, तिथी एकादशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. शिक्षकांनी निवडणुकीचं काम करू नये, कोण कारवाई करतं बघतोच, राज ठाकरेंचा निवडणूक आयोगाला इशारा. शिक्षक निवडणुकीच्या काळात काम करण्यासाठी आहेत का? निवडणूक आयोगाचा आयुक्त पाच वर्ष काय करतो? तुम्हाला पाच वर्षात यंत्रणा उभी करता येत नाही का? ही पहिली निवडणूक आहे का? किती लोक लागणार हे तुम्हाला माहीत नाही. शिक्षकांचे काम विद्यार्थ्यांना शिकवणे हे असते. निवडणूक आयोग शिस्तभंगाची कारवाईची भीती दाखवतो, उलट आयोगावरच कारवाई केली पाहिजे, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. मी दादरच्या शारदाश्रम शाळेतील शिक्षकांना सांगितले आहे की तुम्ही निवडणुकीच्या कामासाठी रुजू होऊ नका, तुमच्यावर कोण काय कारवाई करतो ते मी पाहतो, असे राज ठाकरे यांनी म्हटले. साडेतीन कोटीचे मेफेड्रोन जप्त, तस्करी करणाऱ्या तिघांना अटक. ससून रुग्णालयाच्या परिसरातून ललित पाटील आणि साथीदारांकडून सव्वा दोन कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आल्यानंतर पुणे पोलिसांनी अंमली पदार्थांच्या तस्करी करणाऱ्या एका टोळीला अटक केली आहे. त्यांच्याकडून साडेतीन कोटी रुपयांचे मेफेड्रोन जप्त करण्यात आले. आरोपींनी विश्रांतवाडीमधील गोदामात ठेवलेले दीड कोटी रुपयांचे मेफेड्रोन पोलिसांनी हस्तगत केले आहे. अंमली पदार्थ विक्रीत आंतरराष्ट्रीय तस्करांचा हात असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. आम्ही टॉपर घडवतो. खाजगी क्लासेसच्या खोट्या जाहिरातीतून तुमचीही फसवणूक झाली आहे का? खोट्या जाहिराती करणाऱ्या क्लासेसवर कारवाई केली जाणार आहे. या संदर्भात ग्राहक संरक्षण नियामकांनी सूचना मागवल्या आहेत. आम्ही टॉपर घडवतो. देशातील टॉपर हा आमचाच विद्यार्थी आहे. आमच्याकडील विद्यार्थ्यांना मिळतात पैकीच्या पैकी गुण, असे भ्रामक दावे करत अनेक कोचिंग क्लासेस विद्यार्थ्यांना आकर्षित करतात. मात्र अशा खोट्या जाहिराती केल्यास क्लास चालकांवर ग्राहक संरक्षण कायद्यांच्या अंतर्गत कारवाई करण्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे. सिडकोच्या नव्या गृहप्रकल्पाचा मध्यमवर्गीयांना होणार फायदा, पहा कशी आहे योजना. सिडकोकडून पनवेलमध्ये अनेक नोड विकसित करण्यात आले असून आता साधारण तीस ते चाळीस वर्षानंतर या नोडमधील अनेक गृहप्रकल्प बांधकाम मोडकळीस आले आहे, ज्यानंतर आता अखेर इमारतीच्या पुनर्विकासाला मुहूर्त मिळाला आहे. सिडकोच्या या पहिल्या पुनर्विकासात योजनेअंतर्गत तीन मजली इमारतींच्या जागेवर चौदा मजली टॉवर बांधले जाणार आहेत. खांदा कॉलनीतील या प्रकल्पाची निर्मिती तीन वर्षात होणार असल्याचं सांगितलं जातंय, ज्यामुळे या योजनेचा थेट लाभ मध्यमवर्गीय कुटुंबांना होणार आहे. खांदा कॉलनीमध्ये असणाऱ्या पी एल सहा प्रकारच्या सह्याद्री सोसायटीचा भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडला.
वर्सोवा विरार सागरी सेतू दृष्टीपथात, पंचावन्न हजार पाचशे कोटींचा बांधकाम खर्च, कशी आहे सेतूची रचना? वर्सोवा आणि विरारला जोडणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर सागरी सेतूचा डी पी आर आता या महिन्यात अंतिम होणार आहे. या सेतूच्या बांधकामासाठी पंचावन्न हजार पाचशे कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. चौऱ्याण्णव किलोमीटर बांधकामात तीन बोगद्यांचा समावेश आहे. समुद्र किनारपट्टीपासून एक किलोमीटर दूर हा सेतू उभारला जाणार आहे. त्यामुळे प्रत्यक्षात किनारपट्टीला या सेतूचा कोणताही धोका नसेल. दीड महिन्यात तीन हजार सहाशे सदतीस कोटींची वसुली होणार का? मालमत्ता कर वसुलीचे मुंबई महापालिकेसमोर आव्हान. राज्य सरकारने मुंबई महापालिका क्षेत्रातील सन दोन हजार तेवीस चोवीसच्या मालमत्ता करवाढीला दिलेल्या स्थगितीचा अध्यादेश या आठवड्यात निघण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन पालिकेने रखडलेली मालमत्ता करदेयके वितरित करण्याची प्रशासकीय तयारी सुरू केली असून ती फेब्रुवारी अखेरपर्यंत मालमत्ता धारकांच्या हाती पडण्याची शक्यता आहे. दरम्यान पालिकेने दोन हजार तेवीस चोवीस मध्ये मालमत्ता कराचे चार हजार पाचशे कोटी रुपये वसुलीचे उद्दिष्ट सुधारित केले आहे. आतापर्यंत आठशे त्रेसष्ट कोटींची वसुली सुद्धा झाली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या भूकंपाचा संकेत. शरद पवार गटातील बडा नेता भाजपमध्ये करणार प्रवेश. अशोक चव्हाण यांना पक्षात आणल्यानंतर आता राष्ट्रवादीतील एका बड्या नेत्याला पक्षात आणण्याच्या भाजपाच्या जोरदार हालचाली सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. हा नेता पश्चिम महाराष्ट्रातील असल्याचं सांगितलं जाते. पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादी तसेच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. मात्र भाजपाकडून या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे शरद पवार यांच्या सोबत असलेल्या या भागातील एका दिग्गज नेत्याला सोबत घेण्याच्या भाजपाने हालचाली सुरू केल्या आहेत. केंद्र सरकार आणखीन चार पिकांना हमीभाव देण्यास तयार, शेतकरी आपलं आंदोलन मागे घेणार का? चलो दिल्लीचा नारा देत मोठ्या संख्येने शेतकरी दिल्लीच्या दिशेने कूच करत आहेत. दुसरीकडे शेतकऱ्यांचे आंदोलन रोखण्यासाठी सर्व शक्ती पणाला लावत आहेत. पिकांच्या किमान आधारभूत किमतीच्या कायदेशीर हमीच्या मुद्द्यावरून रविवारी शेतकरी नेते आणि केंद्रीय मंत्र्यांमध्ये चंदीगडमध्ये महत्त्वाची बैठक झाली. बैठकीत केंद्र सरकारने आणखी चार पिकांना एम एस पी म्हणजेच हमीभाव देण्याचे मान्य केले आहे. धान आणि गहू व्यतिरिक्त केंद्र सरकारने मसूर, उडीद, मका आणि कापूस पिकांवर एम एस पी देण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जाणाऱ्यांसाठी रेल्वेची भेट, या विशेष रेल्वे गाड्यांच्या फेऱ्यात वाढ. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये होणारी प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेने विशेष रेल्वे गाड्यांच्या सेवेचा विस्तार केला आहे. त्यामुळे नागपूर मुंबई व नागपूर पुणे मार्गावर ये जा करणाऱ्या प्रवाशांना त्याचा फायदा होईल. ज्या गाड्यांच्या फेऱ्यात वाढ केलेली आहे ती तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता.
महिला हॉकी स्पर्धेमध्ये भारताकडून अमेरिका पराभूत. भारतीय महिला हॉकी संघाने रविवारी झालेल्या F I H Pro League या हॉकी स्पर्धेमध्ये अमेरिका संघावर पेनल्टी शूटआउटमध्ये दोन एक असा विजय मिळवला. त्याआधी निर्धारित वेळेमध्ये दोन्ही देशांमध्ये एक एक अशी बरोबरी झाली होती. भारत अमेरिका यांच्यातील लढतीत दीपिका हिने एकोणीसाव्या मिनिटाला पेनल्टी कॉर्नरवर गोल करीत भारताला आघाडी मिळवून दिली. पण पंचेचाळीसव्या मिनिटाला सेचा हिने अमेरिकी संघासाठी गोल करीत एक एक अशी बरोबरी साधून दिली. त्यानंतर दोन्ही देशांना गोल करता आला नाही. त्यामुळे निकालासाठी पेनल्टी शूटआउटचा अवलंब करण्यात आला. पेनल्टी शूटआउटमध्ये भारताकडून दोन गोल करण्यात आले, मात्र अमेरिका संघाकडून ली क्राउस हिने एकमेव गोल केला. करोनामुळे इतर जगापेक्षा भारतीयांच्या फुफ्फुसाचं झालं सर्वाधिक नुकसान, संशोधनात समोर आली धक्कादायक बाब. ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेल्लोर यांनी प्रकाशित केलेल्या अभ्यासात असे दिसून आले आहे की कोविडमधून बरे झालेल्या भारतीयांपैकी लक्षणीय प्रमाणात फुफ्फुसांचे कार्य कमी झाले आहे आणि लक्षणेही काही महिने टिकून राहतात. युरोपियन आणि चीनी लोकांपेक्षा भारतीयांच्या फुफ्फुसांचे कार्य अधिक बिघडल्याचे आढळून आले. अभ्यासात असे म्हटले आहे की काही लोक एका वर्षात हळूहळू सामान्य स्थितीत परत येऊ शकतात, तर इतरांना आयुष्यभर फुफ्फुसांच्या नुकसानासह जगावं लागेल, असे त्यात म्हटले आहे. पुणे विमानतळाच्या नव्या टर्मिनलचे उद्घाटन केव्हा? जुने टर्मिनल ओव्हरलोड, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी. पुणे विमानतळाच्या जुन्या टर्मिनलवरून क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक होत आहे. दुसरीकडे जास्त क्षमता असलेले नवे टर्मिनल उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. जुन्या टर्मिनलवर प्रवाशांचे प्रमाण क्षमतेच्या तुलनेत अठ्ठावीस टक्के वाढल्याने सुविधांवर परिणाम होत आहे. प्रवाशांची गैरसोय होत असल्यामुळे नव्या टर्मिनलचे उद्घाटन लवकरात लवकर व्हावे अशी मागणी जोर धरत आहे. हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर असणारे झिरो ऑइल कुकिंग काय आहे? झिरो ऑइल कुकिंग म्हणजे अगदी कमीत कमी तेलाचा वापर करून अन्न शिजवणे होय. शरीरातील अतिरिक्त तेल हे कर्करोग, फॅटी लिव्हर, कोलेस्ट्रॉल आणि मधुमेह इत्यादी अनेक समस्यांना कारणीभूत ठरते. त्यामुळे आहारात जास्तीत जास्त तेलाचा वापर करणे शक्यतो टाळा. दिवसाला तीन चमचे म्हणजेच पंधरा ग्रॅम तेलाचा वापर केल्याने शरीर निरोगी राहण्यास मदत होते. त्यामुळे ज्यांना हृदयाच्या समस्या आहेत अशा लोकांनी झिरो ऑइल कुकिंगचा पर्याय स्वीकारावा. भारतात उभारणार महाकाय सेमीकंडक्टर प्लांट्स, टाटा ग्रुप आणि इस्रायलच्या कंपनीने दिले अब्जावधींचे प्रस्ताव. भारतात लवकरच महाकाय सेमीकंडक्टर प्लांट्स उभारण्यात येणार आहे. हे पूर्णपणे विकसित प्लांट्स असणार आहेत. या व्यतिरिक्त कित्येक चिप असेंब्ली आणि पॅकेजिंग युनिट्स देखील भारतात उभारण्यात येणार आहेत. यासाठी इस्रायलच्या टॉवर सेमीकंडक्टर्स या कंपनीने आठ अब्ज डॉलर्सचा प्रस्ताव सादर केला आहे. असाच एक प्रस्ताव टाटा ग्रुपने देखील सादर केल्याची माहिती केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्री राजीव चंद्रशेखर यांनी दिली.
विधवा महिलांसाठी सरकारची खास योजना. विधवा महिलांना आर्थिक सहाय्य करणे, जेणेकरून मूलभूत गरजा भागवण्यासाठी त्यांना कोणावरही अवलंबून राहावं लागणार नाही, यासाठी इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी प्रत्येक तालुक्यातील तहसील कार्यालयातील सेतू केंद्राला भेट द्या किंवा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आपले सरकार dot Maha online dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करू शकता. पेटीएम पेमेंट्स बँक खातं असल्यास लक्ष द्या, पंधरा मार्च पूर्वी हे काम करा, अन्यथा तुमचा पगार अडकेल. रिझर्व्ह बँकेने मुदत वाढवून दिलेल्या सवलतीनुसार पंधरा मार्च नंतर पेटीएम पेमेंट्स बँकच्या वॉलेटमध्ये बचत किंवा चालू खात्यात पैसे जमा होणार नाही. याचा अर्थ असा की जर तुमचा पगार पेटीएम पेमेंट्स बँकच्या खात्यात आला तर तुम्हाला पंधरा मार्च नंतर अडचणी येऊ शकतात, कारण तुमचा पगार पेटीएम पेमेंट्स बँकच्या खात्यात जमा होणार नाही. ही समस्या टाळण्यासाठी तुम्ही आगाऊ दुसऱ्या बँकेत नवीन खाते उघडावे आणि तुमच्या बँकेकडे याची माहिती अपडेट करावी. भारतीय अन्न महामंडळाचे भांडवल दहा हजार कोटीवरून एकवीस हजार कोटींवर, कृषी अर्थव्यवस्था मजबूत करण्यावर भर. किमान हमी भावावर आधारित खरेदी आणि एफ सी आयच्या परिचालनात्मक क्षमतांमध्ये गुंतवणूक या सरकारच्या दुहेरी वचनबद्धता असून यातून शेतकऱ्यांना सक्षम करणे, कृषी क्षेत्राला बळकटी देणे आणि देशासाठी अन्न सुरक्षेची सुनिश्चिती करणे यासाठीचे संयोगात्मक प्रयत्न दिसून येतात. या उपाययोजनांनी मूळ धरले की भारताला शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून कृषी क्षेत्रासाठी अधिक लवचिक आणि समृद्ध भविष्याची अपेक्षा ठेवता येईल. अधिकृत भांडवलात वाढ झाली आहे. अन्न महामंडळाचे अधिकृत भांडवल दहा हजार कोटीवरून वाढवून आता एकवीस हजार कोटी रुपयांवर गेले आहे. केवळ पाचशे रुपयांच्या मिनिमम डिपॉझिटवर पोस्टात बचत खाते उघडा. इतर बँकांच्या तुलनेत मिळतो मोठा व्याजदर, जाणून घ्या काय आहेत फायदे. बचत खात्यांवर बँकांकडून व्याजदर दिला जातो. हा व्याजदर सर्वसाधारणपणे दोन ते तीन टक्क्यांपर्यंत असतो, पण पोस्टांमध्ये बँकांपेक्षा जास्त व्याज मिळते. इतर बँकांच्या तुलनेत पोस्ट ऑफिस बचत खात्यावरील व्याज चार टक्के असे आहे. इतर बँकांप्रमाणेच तुम्हाला पोस्ट ऑफिस बचत खात्यावरही अनेक प्रकारच्या सुविधा मिळतात. खाते उघडल्यावर तुम्हाला chequebook, A T M card, e banking किंवा मोबाईल बँकिंग, आधार लिंकिंग इत्यादी सुविधा मिळतात. याशिवाय तुम्ही या खात्यावर सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा लाभ देखील घेऊ शकता. हुंडाईने देशभरात अकरा नवीन D C fast charging station उभारले. सर्व ई व्ही ग्राहकांसाठी सुविधा उपलब्ध. नवीन फास्ट चार्जर व्यतिरिक्त हुंडाईने आपल्या माय हुंडाई स्मार्टफोन ॲपवर दोन हजार नऊशे पेक्षा जास्त चार्जिंग पॉईंट मॅप केले आहेत. हे ॲप हुंडाई नसलेल्या ग्राहकांसाठी देखील उपलब्ध आहे.
ज्यामुळे चार्जिंग पॉईंट देशातील सर्व ईव्ही ग्राहकांसाठी उपलब्ध असणार आहेत. त्यांची वाहने चार्ज करताना ग्राहक या जलद चार्जिंग स्टेशनवर कॉफी शॉप्स आणि रेस्टॉरंटसारख्या सुविधांचा आनंदही घेऊ शकतात. या चार्जिंग स्टेशनवर वाहने चार्ज करण्याचे दरही निश्चित करण्यात आले आहे, ज्यामध्ये तीस किलो वॅट चार्जरसाठी प्रति युनिट अठरा रुपये, साठ किलो वॅट चार्जरसाठी एकवीस रुपये प्रति युनिट आणि एकशे पन्नास किलो फास्ट चार्जरसाठी चोवीस रुपये प्रति युनिट दरांचा समावेश आहे. पीएम मोदींनी कल्कीधाममधील ऐतिहासिक मंदिराची पायाभरणी केली. काल कल्कीधामने नवा इतिहास रचला. भगवान श्री विष्णूचा दहावा अवतार भगवान श्री कल्की यांच्या भव्य निवासस्थानाची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते झाली. महाकाल उज्जैन इथून आलेल्या पंडितांकडून स्वस्ती पठण व मंत्रोच्चार करण्यात आले. आचार्य प्रमोद कृष्णम म्हणाले की आयुष्यात कधी कधी असे क्षण येतात जेव्हा शब्द हरवतात, बोलणेही थांबते. तुमच्या स्वागतासाठी आमच्याकडे काहीही नाही. मंचावर आल्यानंतर पंतप्रधान आचार्य प्रमोद कृष्णम यांना विनोदी स्वरात म्हणाले की तुम्ही काहीही दिले नाही हे चांगले आहे, नाहीतर आज व्हिडिओ बनवला असता आणि कृष्णाने सुदामाला जे काही दिले ते सुप्रीम कोर्टात दिसले असते. कालपासून पन्नास देशांच्या नौदल युद्धाभ्यासास सुरुवात. एवढा मोठा नौदल सराव प्रथमच विशाखापट्टणम इथे. एकोणीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान विशाखापट्टणम इथे बहुपक्षीय नौदल सराव मिलन ट्वेंटी फोर होणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर होणारा नौदल सराव मिलन ट्वेंटी फोरमध्ये अठरा युद्धनौका आणि विमानांचा ताफा महासागर आणि बंदरात लष्करी सराव करणार आहेत. युतीच्या माध्यमातून देशाच्या नौदल हिताच्या सुरक्षेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही नौदल सहकार्यातील एका नव्या युगाची सुरुवात असेल. नौदल शिखर परिषदेसाठी अठ्ठावन्न देशांना आमंत्रित करण्यात आले आहे. जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्टची यादी जाहीर. भारताचे रँकिंग काय आहे पहा. हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आली असून त्यात फ्रान्सने अव्वल स्थान पटकावले आहे. फ्रेंच पासपोर्टधारक व्हिसाशिवाय एकशे चौऱ्याण्णव देशांमध्ये जाऊ शकतात. कोणत्याही देशाच्या पासपोर्टची ताकद सॉफ्ट पॉवर म्हणून जगात किती प्रभावशाली आहे हे दर्शवते. हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये भारताने यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा वाईट कामगिरी केली आहे आणि भारतीय पासपोर्ट एका स्थानाने घसरून पंच्याऐंशीव्या स्थानावर आला आहे. राज्यातील स्ट्रॉबेरी शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. मुख्यमंत्री शिंदे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. महाबळेश्वर तालुक्यासह राज्यातील अनेक ठिकाणी स्ट्रॉबेरी उत्पन्न घेतले जाते. यावर शेतकऱ्यांचे अर्थकारण अवलंबून आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी स्ट्रॉबेरी पिकाला शासन अनुदान देण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पाचगणी इथे बिलीमोरिया शाळेच्या सभागृहात स्ट्रॉबेरी विथ सीएम या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते.
केंद्र सरकारची एक लाख रुपयापर्यंतची करमाफी, देशातील एक कोटी करदात्यांना मोदी सरकारचा मोठा दिलासा. प्राप्तिकर भरणाऱ्यांसाठी एक मोठी दिलासा देणारी बातमी आहे. ज्यांना प्राप्तिकर विभागाने एक लाख रुपयापर्यंतच्या कराची मागणी करणाऱ्या नोटिसा पाठवल्या आहेत त्यांना करमाफी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा फायदा देशातील एक कोटी अधिक करदात्यांना होणार आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने म्हणजे सी बी डी टी तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या आपल्या आदेशात म्हटले आहे की प्राप्तिकर विभागाने एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंतच्या जुन्या थकीत कर दाव्याच्या मागणीला सूट देण्यास सुरुवात केली आहे. सी बी डी टीने आपल्या आदेशात म्हटले आहे की कोणत्याही करदात्याची कमाल एक लाख रुपयापर्यंतची कर मागणी माफ केली जाईल. शेअर बाजार नवीन उच्चांकांवर. निफ्टीने प्रथमच पार केला बावीस हजार एकशे ऐंशीचा टप्पा. सोमवारी शेअर बाजारात नवीन विक्रमी उच्चांक झाला. निफ्टीने प्रथमच बावीस हजार एकशे शहाऐंशीच्या पातळीला स्पर्श केला. सरते शेवटी निर्देशांक एक्क्याऐंशी टक्क्यांनी वाढला आणि बावीस हजार एकशे बावीस वर बंद झाला. सेन्सेक्स ही दोनशे एक्क्याऐंशी अंकाच्या वाढीसह बहात्तर हजार सातशे आठ वर बंद झाला. तर ह्या होत्या पंचवीस फटाफट मोठ्या बातम्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि Pm Marathi News चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.